कलेक्टरला दिलंय.
दिलंय, कलेक्टरला दिलंय, साखर आयुक्तांना दिलंय.
काय फरक पडला तर बरं
आपण त्यावेळेस समिती गठीत करायला सांगितलेली आहे. पेपरला पुढारीला बातमी आली होती या विषयातली.
बरं होईल. माझं काटा कमी मारला म्हणजे बरोबर पाच सहाशे किलो नाही.
मारलाच नाही पाहिजे, कमी जास्त कशाला?
आम्ही का म्हणतोय पाच सहाशे किलो खाऊ द्या, पण तीन टन दोन टन कसं शेतकऱ्यांना करायचं?
हा, पाचशे सहाशे तरी कशाला करायला? आपण रक्ताचं पाणी करतोय, पाणी पाजतोय. हा हा
असं जरा बरं होईल.
बापू हायकोर्ट हायकोर्टचं वकील आहे. High court, Delhi high court.
असं
मुंबई मुंबई
दिल्लीला होतं ना?
हो, दिल्लीला सुप्रीम कोर्ट आहे.
नाही मी रागाला येत, पण लय हानते ते हो,
काय चहा घेणार?
हा
ते हाणायचं थांबलं पाहिजे.
नाही, पण लोक आता बोलायला लागले. काटा मारताना लोक खुल्याम बोलायला लागले. पहिलं जरा राहू द्यायला म्हणायचं, आता आता बोलायला लागले ते.
दबून दबून आहे सगळं.
आता ह्याच्या पुढचं उत्तर ऐका साहेब.
हा
आमचे नेते काय तर म्हणते.
काटा मा भोजन करून कन गाडी नेली की तुमची खाली केली जात
हा
नाही पाहिजे हो.
नाही दोन तीन दिवस कारखान्यावर.
दर कमी करा तो काटा मारून.
का काटा करून आणले न्यायचं कोण कारखान्यात? काय करायचं तुम्ही? काय त्याच्यावर तोडगा काढा की हो.
आता सध्या आपण सांगितलं समितीने गठीत केल्या, पण कलेक्टर ते मनावरती घेऊन केलं पाहिजे.
मग मोर्चा घेऊया एस सी दोनशे पोरं घेऊन कलेक्टरचे कार्यालय.
हा,
त्यानं लक्ष दिलं नाही, त्यामुळं हाय तसं चाललंय. काय आमची इच्छा आहे, मी करत नसेल घेऊ आम्ही इकडनं शंभर पोर खेळात घेतो.
आता तुम्ही नका म्हणला म्हणला मी
काटा कुठला कारखाना साहेब मारायचा नाही. पाचशे किलो सोड पाला पाचोळा अमुक तमुक पाचशे किलो सोड, पर जी तीन टन अडीच टन दोन आम्ही मरायचं पाणी पाजून लागतोय कारखाना आणि त्यांनी दहा सेकंदात मोठं आहे का बरोबर?
जास्त होत.
ते ऊस तोडी कामगार जे पैसे घेत होते ना, ते पण विषय घेतला त्यांनी आता बंद केलाय.
तो पण बंद केला आपण तो विषय.
एंट्री ना.
अहो, एंट्री पाचशे रुपये, चिकन मटन परत पाच ते पंधरा हजार.
एंट्री फी आणि ते तोडायला तुमचा ऊसच पडलाय आणि ते पैसे.
बरं, तुमच्याकडे अडचणच आहे, आम्ही तोडू शकत नाही, तो पण विषय आपण घेतलाय.
कारखाना त्यांना बारा लाख रुपये देतो ना तीन महिने चार महिन्यासाठी, तुमच्याकडनं आणि पैसे कशासाठी?
अहो, आमच्याकडे पाच हजार शेवटी शेवटी मशीनवाले तर बारा हजार,
ए पाच म्हणजे किरकोळ झालं.
मशीनवाले बारा हजार,
दहा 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 हजार
मशीनवाल्याने बारा हजार घेतले आमच्याकडे.
दहा हजार रुपये
दहा अकरा पर्यंत असं.
असा कोणीतरी एखादा नेता चला चहा घेऊ या.
चला या घे.